अध्यक्ष महाराज आज सगळ्या पेपरच्या बातम्या महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना आज शहापूर तालुक्यामध्ये झाली अध्यक्ष महाराज दमानी इंग्लिश स्कूलच्या एका गंभीर प्रकरणाकडे मी आपलं लक्ष वेधतो अध्यक्ष महाराज सदरशाहीच्या मुख्याध्यापिका यांनी येता पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थींना मासिक पाळी व नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यावर मानसिक दबाव टाकता पाचवी ते दहावी येतील सर्व विद्यार्थी सोबत अत्यंत खालच्या पातळीचं त्यांना विवस्त्र करण्याचा लक्षास्पद व केविलवाना प्रकार केला आहे सदर प्रकार एवढ्यावरच न थांबता मुख्याध्यापिकाने मुलीच्या हाताच्या बोटाचे ठसे घेऊन भिंतीवर लागलेल्या रक्ताचे ठसे प्रोजेक्टवर दाखवत जबरदस्तीने व्यवस्थित करून तपासणी केल्या अध्यक्ष महाराज या घटनेला जवळपास चोवीस तास उलटून गेलेले आहेत अध्यक्ष महाराज कुठलंही काही नाही काय चाललंय या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज खरंच अध्यक्ष महाराज आज मी पेपरला घटना वाचून आम्हालाच काही बरं वाटायला नाही हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज अजूनही सावित्रीबाईवर अन्याय चाललाच आहे हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज आणि म्हणून तुम्ही आदेश द्या कारण की आताही आपल्याला कामकाज सन्मान्य सदस्य नाना पाटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे त्यामुळे शासनाची याची सखोल चौकशी करून उचित उपाययोजना करावी बापाला लाज वाटेल अशी आहे त्या पोरींना म्हणजे मी माहिती घेतली जे फोन आले बाईला काही लाज लज्जा काय ती हैवान आहे त्यामुळे त्या बाईला पहिलं ताकद जेलच्या मागे काहीतरी करून आणि तिला पहिले सस्पेंड करा ठीक तिथे तर आताच कमान आहे तसा आपण आदेश देवा साहेब मी आत्ताच आदेश दिलेले आहेत योग्य चौकशी करून त्वरित उपाययोजना करण्यात यावी आपण आपण तात्काळ कारवाई मला वाटतं झालेली असेल मग माझ्या समोर विषय चाललेला होता मान्य मुख्यमंत्री म्हणून कडक कारवाई आधी दिलेले आपण म्हणतात आपण म्हणतात आपण म्हणतात त्यापेक्षाही कडक कारवाई होईल ठीक आहे हो, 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 हो शासनाने या हो। विषयातलं निवेदन करावं